एक मुद्दा प्रामुख्याने आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे, तो म्हणजे औरंगजेबाची कबर. ही कबर महाराष्ट्रात असणे म्हणजे या हिटलरचं स्मारक लंडनमध्ये, मॉस्कोमध्ये किंवा न्यूयॉर्कच्या सेंट्रल पार्कमध्ये असल्यासारखं आहे. तर येत्या 29 मार्च रोजी संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर संभाजी महाराजांच्या या पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येला यांनी या औरंगजेबाची कबर कारसेवा करून उकडून टाकण्याची धमकी दिली. तसेच या खुलताबादमधल्या 5 ते 6 कबरींना हे ASI archaeological survey of India याचं संरक्षण प्राप्त आहे. विरोधी पक्षांकडून असाही बचाव केला जातो. जर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शाहू महाराजांनी ती काढली नाही, त्यानंतर अनेक छत्रपती होऊन गेले, पेशवे होऊन गेले, यांनी ती कबर काढली नाही, तर ते आता आपण ती कबर काढणारे कोण? नमस्कार, माझं नाव omkar ghule patil. मी आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर गेल्या काही दिवसांपासून एक मुद्दा प्रामुख्याने आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे, तो म्हणजे औरंगजेबाची कबर. जर आपल्या संभाजी महाराजांचं 42 दिवस हलाल करून मारणाऱ्या, तसेच अनेक धर्मांतर करवणाऱ्या, तसेच अख्ख्या देशभरात अत्याचाराचा धुमाकूळ घालणाऱ्या औरंगजेबाची कबर आपल्या महाराष्ट्रात का, तर असा जरूर प्रश्न विचारला जात आहे. ही कबर महाराष्ट्रात असणे म्हणजे या हिटलरचं स्मारक लंडनमध्ये, मॉस्कोमध्ये किंवा न्यूयॉर्कच्या सेंट्रल पार्कमध्ये असल्यासारखं आहे. तर येत्या 29 मार्च रोजी संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर संभाजी महाराजांच्या या पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येला अनेक हिंदुत्ववादी संघटना, जसे की विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, तसेच अनेक या विश्व हिंदू संघटनांचे नेते यांनी ही औरंगजेबाची कबर कारसेवा करून उकडून टाकण्याची धमकी दिली. ते कारसेवा म्हणजे नेमकी काय? जे 6 डिसेंबर 1992 रोजी बाबरी मशीद जे उच्चाटन करण्यात आलं त्या सेवेला म्हणजे कारसेवा असं संबोधलं जातं. तर मग तशी कारसेवा या खुलताबादमध्ये, जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक तालुक्याचं ठिकाण आहे खुलताबाद, तर तिथे हे करणं शक्य आहे का? आणि जर अशा प्रकारचं कोणी काय करायचा जर प्रयत्न केलाच तर त्याला पुढे जाऊन कोणत्या शिक्षेला किंवा कोणत्या गंभीर परिणामांना सामोरं जाऊ शकतं, हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर औरंगजेबाची कबर पाडायला पाहिजे का? तर 100% पाडायला पाहिजे. ती आपल्या महाराष्ट्रात नको. ज्याने आपल्या संभाजी राजांना हलाल करून मारलं, ज्याने आपल्या अख्ख्या देशभरात अत्याचाराचा उहापोह केला, ज्याने गैरमुस्लिमांवर जुलमी जिजिया कर लावला, अशा या औरंगजेबाची कबर आपल्या महाराष्ट्रात नको, अशा तरी ठाम मताचा मी आहे. पण या कबरीविषयी जाणून घेण्याआधी आपण खुलताबादच्या इतिहासाविषयी जाणून घेऊ. या खुलताबादमध्ये फक्त औरंगजेबाचीच कबर नसून तर या कबरीच्या जवळपास अनेक कबरी तसेच दर्गे सुफी संतांचे, फक्त सुफी संतांचेच नाही तर जो पहिला निजाम होता हैदराबादचा त्याची कबर खुलताबादमध्ये आहे, जो औरंगजेबाचा मुलगा होता त्याची कबर खुलताबादमध्ये आहे. तर अशा आपण किती कबरी आपण उकळून टाकणार आहोत? अशा थोड्या थोडक्या नाही तर जवळपास 50 ते 60 नव्हे तर नव्हे शेकडो कबरी या खुलताबादच्या परिसरात या पाहावयास मिळतात. तर या तेव्हाच्या महत्त्वपूर्ण व्यक्ती होत्या आणि 100 वर्ष कोणत्याही कबरीला किंवा मॉन्युमेंटला झाले तर त्याला आपोआप सरकारचं एक संरक्षण प्राप्त होतं. आणि या औरंगजेबाच्या कबरीला तसेच या खुलताबादमधल्या 5 ते 6 कबरींना हे ASI Archaeological Survey of India याचं संरक्षण प्राप्त आहे आणि या ASI विषयी निर्णय घेण्याचा अधिकार हा महाराष्ट्र शासनाला नाही, तो फक्त केंद्र सरकारला आहे. या ASIमधून ही मोन्युमेंट वगळायची का नाही, उद्या महाराष्ट्र सरकारने या ASI विषयी छेडछाड करण्याचा जरी प्रयत्न केला तर महाराष्ट्र सरकारवर पण गुन्हा लागू शकतो, सामान्य नागरिकांचा सोडा. महाराष्ट्र शासन जास्तीत जास्त ही साईट या यादीतून वगळावी अशी केंद्र सरकारला विनंती करू शकते. दुसरीकडून अनेक इतिहास जाणकारांकडून तसेच अनेक विरोधी पक्षांकडून असाही बचाव केला जातो, जर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शाहू महाराजांनी ती काढली नाही, त्यानंतर अनेक छत्रपती होऊन गेले, पेशवे होऊन गेले, यांनी ती कबर काढली नाही, तर ते आता आपण ती कबर काढणारे कोण? ही कबर म्हणजे महाराजांच्या पराक्रमाची साक्ष आहे की औरंगजेब आपलं राज्य समूळपणे नष्ट करण्यासाठी इथं आला आणि याच मातीत गाडून मेला. ही त्याची कबर म्हणजे मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष आहे, असाही एका बाजूने युक्तिवाद केला जातो. आणि दुसऱ्या बाजूने असा युक्तिवाद केला जातो की जे औरंगजेबाने भयानक अत्याचार केले त्याच्या कबरीऐवजी तिथे एखादी सरकारी इमारत बांधावी किंवा तिथे अगदी शौचालय बांधण्याची तिथे मागणी केली जाते. अर्थात प्रत्येकाच्या विचार करण्यास तो भाग आहे की कोणाला हे योग्य वाटतं तर कोणाला ते योग्य वाटतं. तर आपणाला काय वाटतं तर हे आपण कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. पण मला तरी असं वाटतं की ही कबर जरी उखडली जावी, पण यामध्ये जे आता होतकरू तरुण मुलं आहेत त्यांचं आयुष्य बर्बाद होऊ नये असं मला मनापासून वाटतं. कारण की मित्रांनो, या केस जर अंगावर पडल्या तर याच्या वर्षानुवर्षे खेटे तुम्हाला कोर्टाचे घालावे लागू शकतात. जेव्हा बाबरी मशिदीची कारसेवा झाली तेव्हा या बाबरी मशिदीला ASIचं संरक्षण प्राप्त नव्हतं, त्यामुळे सरकारला तेवढा हस्तक्षेप त्यामध्ये करता आला नाही. पण इथे या ASIने संरक्षित औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा करणे हे सरकारला क्रमप्राप्त आहे. त्यामुळे सरकार या भावी कारसेवकांवर गुन्हे नक्की टाकू शकतात. त्यामुळे इतिहासाप्रमाणेच आपल्या स्वतःच्या भविष्याचाही तुम्ही विचार करावा असे मला मनोमन वाटते. सध्या एवढंच. धन्यवाद. जय शिवराय.